वर्षापासून कॉन्टॅक्ट चालू होता आमचा.
हा.
हा, ताईंचा आणि आमचा.
असं आहे का?
आणि ताईन त्यांनी आम्हाला मार्केटामध्ये भेट सुद्धा दिली होती. आमची बहीण आलेली होती.
असं आहे का?
हा, दादूच आणि बहीण आलेली होती.
हा, एकदा आलते ते.
हे फक्त कॉन्टॅक्टवर आज 23च्या शेळ्या या 19.5 दिल्या बाळूमामाच्या कृपेने. बस.
वस्तू बी दावून द्या.
नाही नाही, सांगितलं, आमचं बोलणं झालं आता दाजींशी.
हा, इकडं
ये बा. येता येता पहिली पकडली त्यांनी. म्हणजे किती असतील बा, किती हुशार लोक असतील खरंच, पारखीदार आहे. शेवट त्यांच्या इथं धनगराची पोरगी आहे ना. आणि मग
याला म्हणते सोनूभाऊ धनगरची क्वालिटी.
क्वालिटी आहे ना.
तर नावावरच गाजावाच्या त्या शेळ्या.
कोणत्या गावाचे बाबा तुम्ही? तालुका, जिल्हा अहमदनगर का? कशा आहे शेळ्या? हा, जसं विश्वासावर भेटलं तसा विश्वास राहिला आणि तुमच्यावाला.
एक नंबर, एक नंबर.
हा मित्रांनो, म्हणजे आज डायरेक्ट 18 वर्षाचा तरुण बी एवढी धाडस करत नाही एवढा लांब उन्हाचं यायला. 70 70 75 75 वर्षाचे बाबा आहेत सगळे. आज त्यांनी
त्यांना याच्यासाठी येणं पडलं की त्यांना एसटी मोफत असल्यामुळे तुम्ही आजपर्यंत पाय लावले
<laughs>
एकावर एक नाही काही मोफत नाही.
आपल्या घराला. हा, फक्त एकच बाबाचे पैसे दिले, त्याच्यात आपण कसर काढून दिली.
कंडक्टर म्हणला आम्ही एसटीचा प्रवासच नसतो आमचा, पण आता आलोय चला.
आणि शेळ्या बी पाहून घ्या कशा मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या दिल्या.
नाही ना, ती सोनू भाऊ तो आहे विश्वास आहे बरं का आता हे का
काय
विश्वास आहे बाबा, विश्वासाला तडा जाणार नाही.
सोनू भाऊ 10 न्यायचे अजून 10 या गाड्याला, मला नाही न्यायचे या 10 गाड्या
पळत पळत येशाल बाबा. बाबांनी मला तेच सांगितलं की खरंच क्वालिटी आणली म्हणे तू आज.
त्याला 10 न्यायचे एक.
मित्रांनो, उतरत्याच गाडीचा माल दिलाय बाबांनी त्यांना.
पहिल्यापासून बाबा हे.
दोन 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 शेळ्या घेतल्या त्यांनी सगळ्यांनी.
रामेश्वर राहणार राव.
आम्ही सूट झालो नाही काय का परत आम्ही घेऊन जाणारच आहे.
समजा नावावर येईल ना, नावावर येईल ना हा विषय.
नावावर आहे ना तुम्ही म्हणून हा व्यापार, बाकी दुसरा काही नाही. तर लोकांना 28 आणि 29,000 रुपये किंमत होती.
51,000चं माप घेऊन चालले तुम्ही डायरेक्ट.
51,000 रुपयाचा माप घेऊन चालले तुम्ही या शेळ्या देत नाही 51ला आणि 55ला.
पण मी तुम्हाला एवढं सांगतो, आमच्यामुळे तुमच्या याच्यामध्ये नाही बरकत तर बोला तुम्ही.
अहो, माणसं पाहून आम्ही ओळखतो ना दादा. दिवाळीपासून जर भरोशावर माणूस थांबलाय तर, दिवाळीपासून जर माणूस भरोशावर थांबलाय तर आम्ही काही माणसं ओळखत नसेल का?
माझे माझे रिलेशन त्या लेवलला आहेत, माझे रिलेशन त्या लेवलला आहेत. नाही, आम्ही कोणाकडे गेलो नाही, तुमच्याशिवाय कोणाकडे गेलो नाही, तुमच्याशिवाय संपर्क आहे त्यापासून. त्याला आपल्याला पिकअपच करावं लागेल ना,
हो, मोकळ्या जातील.
कारण आता संख्या जास्त.
अय छोटा हत्ती.
सांगा तुमचा नंबर सांगा.
नाही माऊली, लगेच नाही, थांबा ना.
आता नाही बरं, आता अजून ह्याच्यात आता नाही, नाही, माझं नाही, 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 असं नाही.
बाबू बोवनी फक्त.
म्हशी म्हशी.
नाही ना.
दे जाऊ दे.
सांगायचं दादा, राऊंड फिगर करा.
हा बस.
त्या कशा फोटो झाल्या पाहू.
अरे जाऊ दे, घरी चालल्या.
जाऊ दे रे, घरी चालल्या ना बकऱ्या रे.
घरी चालल्या त्या आणि या बाया बाळूमामाचं नाव घेऊन घे फक्त आता जाय.
इज्जतचा काही विषय नाही का इथं. बाळू मामाचं नाव घेऊन ठोका. येतो आम्ही तुमच्याकडे, आम्ही आमुशाला आमुशाला दर्शनाला यायचं आहे आम्हाला.
कधी या, कधी या. कधी या.
फक्त बाळूमामाचं नाव घ्या शेळ्या.
नाही ना, आता आमच्या बिरोबा देव मोठं देवस्थान आहे आमच्या तिथे आहे ना, आमच्या घराच्या बाजूला आहे.
तिथे बी यायचं आहे आम्हाला.
कुठं आला?
आमच्या घराच्या बाजूलाच आहे. 5 किलो 8 किलोमीटर, 8 किलोमीटर.
आपण
तो येऊ जाईल का?
आणि आमची सुनबाई धनगर समाजाची आहे.
बाळूमामाचं दर्शन घेते का तिथून पुढे जाऊ?
असं आहे का मग? अहो, वे वे झाले ना आता.
मला फोन लाव.
अहो दादा, वे वे झाले.
आमची धनगर समाजाची आहे.
असं आहे का? मग
तिला आणली बाई.
बरं, मुरल्याला लाव बरं एक फोन.
घेऊन ये मिनटे गेले ना.
अहो ना गायकवाड. दे बियाणं द्या, मोठं बियाणं द्या.
गायकवाड नाही, माझ्या आपावी नंबर आहे तो.
दे का ना बाळूमामाचं नाव घे आणि
दे का ना, दे, जाऊ दे.
तरी शेंडी
या काका, या इकडे या.
नाही शिवून दे.
ऐका तुम्ही
या इकडे या.
अरे बहिणीच्या घरी चाललंय जाणार.
जाऊ दे रे, बहिणीच्या घरी चाललं ना आपल्या, दुसरीकडे चालल्या त्या काही.
तुमच्या संपर्कात आहे म्हणजे यावरून तुम्ही विचार करा.
फक्त बाळूमामाचं नाव घे तू.
कसं म्हणताय यपा, मी काय म्हणतो यपा.
बोलत नाही, मजा नाही.
ते काहीच
मी बोललो तसे.
जाऊ दे रे, जाऊ दे ना.
पाहू नको, जाऊ दे आता.
जाग्यावर जाग्यावर खरेदी ती 22ची.
ए झालं रे, 20 नाही झालं, डन झालं.
जाऊ दे सोडा. दे एवढ्या बाईला दे, बहिणीच्या घरी चाललंय ते, जाऊ दे सोड.
दे, जाऊ दे.
बहिणीच्या घरी म्हणजे मग
बाळूमामाचं नाव घे ना शेडीच्या पाया
नाही नाही नाही, ऐका तुम्ही बाकीचं काय बोला.
नाही म्हणतो
नाही, ते नाही, त्यांच्याशी बोललोय आम्ही.
चलो बस्तर होतोय बा.
भैया. का हो, काय म्हणतो
नाही, ते बरोबर आहे.
कपडा कपडा करा, जाऊ दे.
बरं जाऊ दे सोडा विषय. 500 वरून सोडा.
अर
साडे पण
आता बरोबर.
जाय आता जाय.
जाय दे रे, पाहुण्याचा काय अपमान करायला रिकामध्ये.
द्यायच्या ते आता.
या ताई.
काढा मावशी इकडे.
या मावशी या. नाही, या मावशी, या या.
आणि बिंदा सांगायचं सोनू भाऊ धनगर.
झाले त्यांचे चालू आता, त्यांचे राडे चालू झाले आता.
कोणाचे कोणते गल करून घ्या पहिले.
ना ना या तुमच्या आहेत का? मला सांगा, चला फक्त. हे बा तुमच्या याला ना डबल सिंगल मारतो आम्ही.
पाच कुठले झाले तिथे
ही दे मला. ठीक आहे, गुड्डी होतं मा मन वर्ग.
ठीक आहे, तसं काय नाही, तसं काय नाही. तुम्ही बुड्डी मला राहू दे बरं.
ज्यांच्या तीन आहे ना त्यांना डबल लावा, ज्यांची दोन आहे त्यांना सिंगल लावा, ज्यांची एक आहे त्यांना कमराला लावा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिली जी गाडी आली होती गणेश भाऊ बच्चे यांचीवाली, ही 13 मे 2025 रोजीच्या दिवशी आली होती. आणि तुम्ही जे आता एक ग्राहक पाहिलं, हे 14 मे 2025 रोजीचा म्हणजे आजचा बुधवारचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटलेला आहे. मित्रांनो, गुजरातमध्ये गाभणी शेळ्या खूप कमी निघत आहे, त्यामुळे पाहिजे तशी मोठी आयसर भरून माल येत नाही आहे, कारण की खूप फिरावं लागते. त्यामुळे मित्रांनो गणेश भाऊ बच्छे यांनी एक पिकअप भरून फक्त गाभणी माल आणला होता, गाभणी शेळ्या, कारण की त्यांना खूप कस्टमरांचे फोन होते. जसं की ते ताई तुम्ही पाहिल्या, त्याच्यानंतर जे तुम्ही श्रीगोंदावाले जे बाबा पाहिले नगर जिल्ह्यातील, ह्या दादांचे त्यांना भरपूर दिवसापासून फोन होते की आम्हाला शेळ्या आणून द्या असं. तर त्यांची मागणी असल्या कारणाने गणेश भाऊ बच्छे यांनी पिकअप भरून माल फक्त त्यांच्यासाठी आणला होता. तर टोटल 28 शेळ्या आणल्या होत्या. 28पैकी आता टोटल 18 शेळ्या विकल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आता ह्या 10 शेळ्या उरलेल्या आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. ह्या देखील गाभणी शेळ्या आणलेल्या आहेत, म्हणजे टोटल 28 आणलेल्या आहेत. 28पैकी त्यांना ज्या पट्टीत त्या शेळ्या त्यांनी काढलेल्या आहेत. तरी तुम्हाला अशा बघा तोलावरच्या म्हशी तुम्हाला अजून या बघायला भेटतील. मांडीवरच्या शेळ्या तुम्ही बघू शकता, गाभणी शेळ्या. जर कोणाला अजून शेळ्या <coughs> सॉरी जर कोणाला अजून शेळ्या लागत असतील गाभणी शेळ्या काठेवाडी, तर गणेश भाऊ बच्छे व सोनूभाऊ धनगर यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही शेळींची क्वालिटी बघा एकदा. मित्रांनो माल कमी आणला आहे, पण क्वालिटीचा माल त्यांनी त्यांच्या ग्राहकांच्या मागणी पोटी त्यांनी तेवढा माल मित्रांनो आणलेला आहे. बघा तोलावरची एकदम मांडीवरची शेळी जनेल अशी तोलावरची शेळी तुम्हाला बघायला भेटेल. म्हणून जर कोणालाही अजून शेळ्या लागत असेल तर अजून अशा 10 शेळ्या टॉपच्या आहेत. ती बघा एक शेळी वेलेली दिसते, एक का दोन शेळ्या वेलेल्या तुम्हाला दिसत आहे या बघा. तर अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटेल. टोटल 10 शेळ्या अजून आहेत. 28चं माप होतं, 28पैकी एकाने 8 घेतल्या, एकाने 10 घेतल्या. टोटल अशा 18 शेळ्या विकल्या आणि 18पैकी 18 दिल्यानंतर 10 अजून उरलेल्या आहेत. जर कोणालाही घ्यायचे असतील शेळ्या तर मोबाईल नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्छे, त्याचबरोबर सोनूभाऊ धनगर यांच्याशी 100% संपर्क साधा. मित्रांनो सीझन नाही आहे तरी पण आपल्या ग्राहकांची मागणी आहे, मागणीसाठी गुजरात जाऊन पिकअप भरून का असेना पण तेवढा माल ते खरेदी करून आणताय आणि आपल्या ग्राहकांची मागणी पुरवत आहे. तर या दृष्टिकोनातून जर तुम्हालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. आजचा 14 मे 2025चा व्हिडिओ आहे. छोटी पिकअप असल्या कारणाने मी शूटला गेलो नाही, मोठी आयसर असते त्यावेळेस आपण शूटला जात असतो. हा तुम्ही बघू शकता अजून अशी ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल, एक नंबर क्वालिटी आहे. जर कोणाला ह्या शेळ्या घ्यायच्या असेल तुम्ही फोनवर किमतीचा विषय बोलून घ्या, काय किमती असतील वगैरे शेळींच्या. शेळ्या मित्रांनो उंच पूर्ण मोठ्या मापाच्या शेळ्या त्यांनी आणलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता ह्या 10 शेळ्या अशा आहेत. तर याच्या अगोदर ज्या शेळ्या त्यांनी 28 दिलेल्या आहेत त्या कशा क्वालिटीच्या असतील, 18 शेळ्या ज्या दिलेल्या आहेत त्या कशा क्वालिटीच्या असतील. टोटल अशा 28 शेळ्या कमी आणल्या होत्या, पण चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या त्यांनी खरेदी केल्या होत्या गुजरातमधून. तर जर तुम्हाला घ्यायच्या असतील शेळ्या, तुमची काही मागणी असेल तर तुम्ही तशा देखील मित्रांनो त्यांना ऑर्डर देऊ शकतात. तुमचा जो माल लागत तो माल 100% तुम्हाला पुरवतील. फक्त जर तुम्हाला कन्फर्म घ्यायचं असेल तरच ऑर्डर द्या, जर घ्यायचं नसेल तर ऑर्डर देऊ नका. शक्यतो जर काही वाटलं तर थोडंफार बेणं तुम्ही माझ्या थ्रू मध्यस्थी करून तसं बेणं देखील देऊ शकतात, त्यालाही काही अडचण नाही आहे जर तुम्हाला भरोसा वगैरे बसत नसेल तर. पण जर तुम्हाला कन्फर्म घ्यायचं असेल तर ऑर्डर देत चला. आता जसं ताईंना घ्यायचं होतं, ते बाबांना घ्यायचं होतं, तर त्यांच्या ऑर्डरनुसार त्यांना त्यांनी माल आणून दिलेला आहे. पिकअप वर का होईना पण त्यांनी त्यांना माल आणून दिलेला आहे. तुम्हाला बी घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी देखील ते माल आणतील 100%. मोबाईल नंबर दिलेला.